नमस्कार मित्रांनो, Everyday Gyanवर तुमचं स्वागत आहे. आज आपण रामायणातील असा प्रसंग पाहणार आहोत जो फक्त महाकाव्याचा भाग नाही, तो मानवाच्या अजेय इच्छाशक्तीचा प्रकाशस्तंभ आहे. हा प्रसंग सांगतो की मनुष्य जिंकल्यावर महान होत नाही, मनुष्य अडचणीत उपाय शोधतो तेव्हा तो महान होतो. तो प्रसंग म्हणजे sanjivani पर्वताची कथा. ही कथा आपल्याला शिकवते की जीवन कितीही कठीण असलं तरी हार मानायची नसते, मार्ग शोधायचा असतो आणि जर दिसत नसेल तर मार्ग निर्माण करायचा असतो. लंकेत युद्ध सुरू आहे. एका बाजूला भगवान रामांचा धर्म आणि दुसरीकडे रावणाची अहंकारमय सत्ता. युद्धाच्या गडगडात लक्ष्मण गंभीर जखमी होतात. संपूर्ण सेना थरथरते. रसाळ तळात गेलेले मन, शून्य वाटणारा क्षण, हेच क्षण आपल्यालाही येतात, जिथे वाटतं की आता काहीच शक्य नाही. हा प्रसंग फक्त युद्धातील नाही, तो कुटुंबातील मोठ्या संकटांसारखा आहे, जिथे आपल्या आवडत्या व्यक्तीचं जीवन धोक्यात दिसतं. अशा क्षणी मन उभंही राहत नाही, पण अशाच क्षणी निर्णय मोठे होतात. वैदवंत सांगतात, लक्ष्मणाचे प्राण वाचवायचे असतील तर एकच औषधी हवी, sanjivani बुटी. ती फक्त हिमालयात द्रोणागिरी पर्वतावर मिळेल. समस्या खूप मोठी होती, वेळ खूप कमी होता, अंतर प्रचंड होतं आणि संकट भयंकर होतं. पण उपाय आहे. हीच पहिली शिकवण आहे की परिस्थिती कितीही मोठी दिसली तरी उपाय अस्तित्वात असतो. सैन्यातल्या सगळ्यांना शंका होती की वेळ कसा पुरणार, मार्ग कसा मिळणार. पण hanuman अगदी शांतपणे पुढे येतात आणि म्हणतात, मी जातो. एकच शब्द त्यात होते विश्वास, ऊर्जा, निष्ठा आणि पूर्ण निर्धार. हा शब्द आपल्यालाही बोलता आला पाहिजे, पण कधी? जेव्हा संकट आपल्याला कोपऱ्यात अडकवून ठेवतं, जेव्हा वेळ हातातून निसटते आणि पुढचा रस्ता धुक्यात हरवतो, जेव्हा सगळं थांबल्यासारखं वाटतं, तेव्हाच आपण स्वतःला उभं करायचं असतं, मनाला सांगायचं असतं, मी करू शकतो, मी करणारच. हनुमंतांची ती झेप ही फक्त शरीराची नाही, ती होती इच्छाशक्तीची झेप. आकाश काळं होतं, समुद्र खवळला होता, पण हनुमानांचे मन एका बाणासारखे लक्ष्यावर रोखलेले. आपल्या आयुष्यात ही झेप म्हणजे काय? कठीण परीक्षा असली तरी प्रयत्न करणं, घरातील समस्या असल्या तरी धैर्यानं उभं राहणं, करिअरमध्ये अंधार असला तरी नवा मार्ग शोधणं. ही प्रेरणा आपल्या आकाशात रोज उठवायला हवी.
hanuman पर्वतावर पोचतात, पण पर्वत वनस्पतींनी झाकलेला होता. कोणती वनस्पती sanjivani, कोणती नाही. तोपर्यंत वेळ वेगाने सरकत होता. जगण्याच्या क्षणावर लक्ष्मण झुंज देत होते. हीच वेळ असते जेव्हा मनुष्य थकतो किंवा हार मानतो, पण हनुमानांच्या मनात एकच विचार, उपाय सापडला पाहिजे. प्रसंग आपल्यालाही सांगतो, जेव्हा गोष्टी स्पष्ट नसतात तेव्हा घाबरायचं नाही, शोध शोधत राहायचं. hanuman कौतुकाने म्हणतात, मी sanjivani बुटी ओळखत नाही, मग पर्वतच नेतो. हा क्षण रामायणातील सर्वात महान क्षणांपैकी एक आहे, कारण हा क्षण सांगतो, जेव्हा परिस्थिती तुमच्याशी जुळत नाही तेव्हा परिस्थितीला बदलवून टाका. या निर्णयात तीन महत्त्वाचे धडे आहेत. लोक मार्ग शोधतात, hanuman मार्ग निर्माण करतात. हा निर्णय हवेतला नव्हता, तो जिद्दीचा होता. मनाने पर्वत हलतो, शरीर तर त्याचं अनुकरण करतं. पर्वत घेऊन hanuman परत चढतात, गतिमान वाऱ्यांच्या रेषेसारखे. त्यांच्या वेगात भक्ती होती, विश्वास होता, एकाग्रता होती. हेही महत्त्वाचं आहे की उपाय सापडला तरी अंमलबजावणी जलद आणि निष्ठापूर्वक हवी. पर्वत खांद्यावर ठेवून hanuman परतीचा प्रवास सुरू करत होते. वेळेशी अशी शर्यत की त्याच्या वेगात गडगडाट दडलेला. त्याच्या एका क्षणाची किंमत लक्ष्मणासाठी प्राण होती, रामासाठी भाऊ होता, सेनेसाठी आशा होती. आपल्यालाही शिकवते की काम वेळेवर करायचं असेल तर शंभर टक्के ऊर्जा देऊन करायचं. वैदवंत sanjivani वापरतात आणि लक्ष्मण डोळे उघडतात. संपूर्ण सेनेत विजयांचा झुंकार उमटतो. हा क्षण सांगतो की उपाय योग्य असेल तर परिस्थिती कितीही गंभीर असो, जीवन परत उभं राहतं. sanjivani पर्वताची सात महाशिकवणी. पहिली म्हणजे समस्या आपल्याला थांबवण्यासाठी येत नाही, त्या आपली क्षमता वाढवण्यासाठी येतात. दुसरी, hanuman धैर्याने उभे राहिले म्हणून पर्वत हलला. तिसरी, हनुमानांना कोणी पर्वत उचलायला सांगितले नव्हते, ते त्यांनी स्वतः ठरवलं. चौथं, sanjivani सापडली नाही म्हणून त्यांनी पर्वतच आणला. पाचवं, हनुमानांनी स्वतःसाठी काहीही केलं नाही म्हणून त्यांची शक्ती अखंड झाली. सहावं, वेळ थांबत नाही, आपण थांबलो तर संधी निघून जाते. सातवं, आपल्यातही ही शक्ती आहे अडचणींवर झेप घेण्याची, उपाय शोधण्याची, विजय मिळवण्याची. मित्रांनो, जीवनात अशा अनेक परिस्थिती येतात जिथे वाटतं की ही समस्या हलणारच नाही, पण त्या क्षणी मनात एक प्रश्न विचारायचा, मी हार मानणार का की उपाय शोधणार? हनुमानांनी पर्वत हलवला कारण त्यांनी उपाय स्वीकारला. तुम्हीही तसेच करा. कितीही अडचण असो, हार मानू नका. sanjivani मिळत नसेल तर पर्वत उचला.